प्रचंड परिश्रम करत, काबाड कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचा भार उचलणाऱ्या, इतरांना आधार देणाऱ्या विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार भगिनींना नवं बळ, नवी शक्ती देण्यासाठी, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य बहाल करतानाच कुटुंबात त्यांची निर्णायक भूमिका अधिक मजबूत व्हावी या दृष्टीनं समर्पित आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अभिनव योजना.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय महत्वाची योजना. डायरेक्ट आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला, दीड हजार रुपये महिन्याला थेट जमा होणार.
एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र महिलेस दरमहा दीड हजार रुपये देण्याची ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेसाठी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. किमान वयाची एकवीस वर्ष आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली असावीत. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. ज्या कुटुंबाकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक लाभार्थी महिलेनं महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आणि ते नसेल तर पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, जन्मदाखला, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यापैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. परराज्यात जन्मलेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांसोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत आणि पासपोर्ट आकाराचे छायाचित्र अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार महिलांनी आपले अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप आणि सेतू सुविधा केंद्रांद्वारे ऑनलाईन भरायचे आहेत.
फॉर्म कधीही भरा, पैसे मात्र जुलैपासूनच येणार आहे. तुमचं फिक्स डिपॉझिट हे सरकारच्या म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजीच्या तिजोरीत जमा आहे आणि माझ्या मुख्यमंत्र्याच्या व आमच्या सरकारच्या कोणत्याही लाडक्या बहिणीला, कारण ती लाडकीच आहे, त्यामुळे तिचं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली आहे.
अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत वॉर्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध आहेत. ही अर्ज प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य आहे. मात्र अर्ज करताना संबंधित महिलेस उपस्थित राहणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आहे.